हावरे गावात गावदेवी जननी आईचा पालखी सोहळा मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न. लेझिम, लाठीकाठी तसेच महिलांनी केले मर्दानी खेळाचे तुफानी सादरीकरण. रायगड जिल्ह्यातील पोलादपूर तालुक्यात समावेश असलेल्या हावरे गावात प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी नवसाला पावणारी हावरे गावाची देवी जननी आई पालखी सोहळा मोठ्या भक्तिमय वातावरणात पार पडला. या पालखी सोहळा प्रसंगी मुंबई, पुणे, ठाणे, पालघर, दिवा इतर ठिकाणी वास्तव्यास असलेले सर्व भाविक भक्तगण आपल्या गावदेवी जननी आई देवीच्या पालखी सोहळ्यास आवर्जून उपस्थित होते. या महान दिनी आई देवीचे पूजन व त्यास वंदन करण्याकरिता मोठ्या उंच बांबूस भगवा ध्वज हातात घेऊन भाविक भक्तगण गगनभेदी गर्जना देत होते. गावदेवी जननी आईची पालखीत बसून गावभर मिरवणूक काढण्यात आली. हावरे गावातील महिला, पुरुष किंवा लहान सहान व ज्येष्ठ नागरिकांनी सुद्धा गावदेवी जननी आई देवी मातेचे पूजन करत, हे माते वंदन करतो मी तुझला, सुखी ठेव माझ्या हावरे गावाला, असे त्रिवार वंदन करून देवी मातेसमोर आपले गाऱ्हाणे मांडले. अनेक भाविक भक्तगणांनी आपल्या अंतर्गत कलागुणांना प्रकट करत लाठीकाठी, लेझिम, ढोल ताशाच्या गजरात वाजत गाजत गावभर मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून हौसी आणि मर्दानी खेळाचे प्रदर्शन सुद्धा यावेळी धाडसी मुलींनी केले. प्रसिद्ध असलेल्या गावदेवी जननी आईची पालखी मिरवणूक सोहळ्याने हावरे गावात गुलालाची उधळण झाल्याने संपूर्ण गाव भगवेमय झाल्याचे दिसून आले. हा पालखी सोहळा सलग दोन दिवस भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. या सोहळ्याकरिता मुंबई, पुणे, कोकणी बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. त्याचप्रमाणे हावरे गावातील माहेरवासिनी जननी आईच्या दर्शनास प्रत्येक वर्षी येऊन कार्यक्रमाची शोभा वाढवतात. या गावदेवी जननी आई देवी पालखी सोहळ्याकरिता असंख्य भाविक भक्तगण उपस्थित होते. पोलादपूरहून गणेश गायकवाड, सिद्धेश्वर वार्ता न्यूज, पोलादपूर, रायगड. दर्शक बांधवांनो, आपल्याला या बातमीचं वार्तांकन आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करायला विसरू नका. पाहत राहा फक्त सिद्धेश्वर वार्ता न्यूज आपल्या युट्यूब चॅनलवर.